नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण आहे ना घरीच म मैद्याचा cake कसा बनवू शकतो आणि कढईमध्ये तो पण, तर मैद्याचा cake बनवणार आहे. आज ही रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आणि लागणार साहित्य पण बघूया यासाठी. तर एक वाटी मैदा घेतला आहे, अर्धी वाटी साखर घेतली आणि बदामाचे काप घेतले थोडेसे आणि श पिस्ता घेतलेला आहे थोडासा. तर साखर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे आणि एका भांड्यात घेतली बघा. आणि साखर घेतली, साखर त्या भांड्यात घेतली आणि त्याच्यामध्ये पाऊण वाटी गोड तेल घेतलेलं आहे, खाण्याचं तेल घेतलेलं आहे. खाण्याच्या तेलामध्ये पिठी साखर कालवून घ्यायची आपण व्यवस्थित मिक्सरच्या साहाय्याने आणि जो मैदा ना तो पण असं मिक्सरच्या साहाय्याने एकत्रित एकजीव झाला पाहिजे पूर्णपणे हे मिश्रण अशा प्रकारे ना मिक्सरच्या साहाय्याने एकत्रित करून घ्यायचे. आता हे को मिश्रण मला कोरडं वाटतंय थोडंसं, त्यामुळे मी त्याच्यामध्ये अर्धी वाटी दूध टाकलेलं आहे. अर्धी वाटी दूध टाकल्यानंतर याच्यामध्ये ना परत मी मिक्सरच्या साहाय्याने व्यवस्थित म्हणजे सारखं हलवून घेते, फेटून घेते आहे, जेणेकरून आपला cake चांगला होईल. कारण गिठोळ्या अजिबात नाही राहायला पाहिजे याच्यामध्ये. व्यवस्थित फेटून घेतलं तर चांगलं मिश्रण पण होतं आणि सारखं हलवून घेते, फेटून घेते मी मिक्सरच्या साहाय्याने. आता याच्यामध्ये बघा दुधाची वाटी होती ना, त्याला थोडंसं हिसवून टाकले पाण्याने आणि ते पाणी याच्यामध्ये घेतले परत व्यवस्थित. आणि अशा प्रकारे बघा किती पटपट फेटून घेतले याच्यामध्ये मी, की जेणेकरून हे व्यवस्थित मिश्रण एकजीव झालं पाहिजे. एकसारखं हलवलं ना तर मग मिश्रण पण छान होतं ना, आपला cake पण छान होतो. चला तर मग बघा अशा प्रकारे ना याच्यामध्ये खायचा सोडा म्हणजे खायचा कलर टाकला याच्यामध्ये मी आणि एक वाटी इनोचा सोडा टाकून दिला, बदामाचे काप असे लावून दिले आणि पातीला थोडंसं आदळून घ्यायचं आपल्याला खाली जमिनीवरती. त्यानंतर बघा कढईमध्ये ना पाच मिनिटापूर्वी मी मीठ ठेवलं होतं, त्या मिठामध्ये ना हे पातेलं ठेवून देते. आता मी मिठावरती हे पातेलं ठेवून देते आणि त्याच्यावरती ना आपण असं घट्ट झाकण ठेवायचं आहे काहीतरी, जेणेकरून वाफ अजिबात बाहेर नाही गेली पाहिजे. आता हे झाकण ठेवून दिलं आहे, याच्यावरती ना एकदम बारीक गॅसवरती आपण याला ना तीस मिनटं होऊन देणार आहे. तीस मिनिटानंतर बघा झाकण काढल्यानंतर आपला cake कसा दिसतोय बघा, याच्यामध्ये मैद्याचा cake तयार झालेला आहे. आता पातेलं खाली घेते मी आणि त्याच्यामधून पातेलं पलटी करून हा cake काढून घेतलेला आहे मी. थंड झाल्यानंतर पलटी केला आहे ताटामध्ये आणि पलटी करून परत हे करून त्याच्यामध्ये बदामाचे काप अशा प्रकारे लावून दिलेले आहेत बघा. अशा प्रकारे आपला खाण्यासाठी रे मैद्याचा cake घरच्या घरीच खाण्यासाठी तयार आहे बघा. अशा प्रकारे ही रेसिपी तयार झालेली आहे, मैद्याचा cake बनवलेला आहे. चला तर मग कशी वाटली रेसिपी आणि बघा किती स्पंजसारखा भारी इतका मस्त झालेला आहे ना cake. एकदा नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला ना सबस्क्राईब मात्र करून जा. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा.